शरद पवारांनी पाच गौप्यस्फोट केलेत आणि त्यामुळे राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. निवडणुकीनंतर पलटणार आहेत फासे. नेमकं शरद पवारांच्या मनात काय आहे आणि काय सुरू आहे खेळ, याबद्दलचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी, आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी नुकत्याच एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत अनेक गौप्यस्फोट केले, ज्यामुळे राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडाली आहे. तसेच आता या गौप्यस्फोटामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावर आगामी काळात काय परिणाम होईल याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलंय. एकेकाळी नेते प्रफुल्ल पटेल हे दोन हजार चार मध्ये भाजपसोबत जाण्यासाठी आग्रही होते, असेही शरद पवार यांनी म्हटल्यामुळे राजकीय चर्चांना जोर चढलाय. शरद पवारांचे पाच मोठे गौप्यस्फोट. शरद पवारांचे पाच मोठे गौप्यस्फोट. एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरद पवारांनी गौप्यस्फोट केलाय. दोन हजार चार साली काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला बहुमत मिळाल्यानंतर राष्ट्रवादीचे जास्त आमदार असल्यानं मला मुख्यमंत्री पदाची संधी होती, मात्र मी अधिकची इतर मंत्रिपदं घेऊन मुख्यमंत्रीपदावर पाणी सोडलं. गौप्यस्फोट नंबर दोन, विधानसभा दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे यांचा मुख्यमंत्री करण्यास आमची हरकत नव्हती, पण त्यांचंच नाव आमच्या पुढे आलं नाही. एकनाथ शिंदे यांच्या नावाबद्दल शिवसेनेअंतर्गत चर्चा झाली असल्याचं नंतर आम्हाला समजलं, असं शरद पवारांनी सांगितलं. गौप्यस्फोट नंबर तीन, दोन हजार चौदा साली महाविकास आघाडी सरकार स्थापन करण्याचा प्रयत्न करते. भाजप आणि शिवसेनेत अंतर पाडण्याचा आमचा प्रयत्न होता. शिवसेना भाजप सोबत गेल्यामुळं दोन हजार चौदा मध्ये महाविकास आघाडीचा आमचा प्रयोग फसला गेला, असं शरद पवारांनी सांगितले. गौप्यस्फोट क्रमांक चार, काँग्रेस बाहेर पडलेल्या नेत्यांनी स्थापन केलेले छोटे पक्ष विलीन होऊ शकतात. आपला पक्ष विलीन करण्याचा विचार नाही, पुढे हा पर्याय नाही, असे मुलाखतीत बोलताना शरद पवारांनी सांगितलं. गौप्यस्फोट क्रमांक पाच, प्रफुल्ल पटेल दोन हजार चार पासून भाजपसोबत जाण्यासाठी आग्रही होते. काँग्रेसबरोबर जाण्यास प्रफुल्ल पटेल यांनी विरोध केला, तरीही युपीए सरकारमध्ये आम्ही पटेल यांना केंद्रीय मंत्रिपद दिलं. प्रफुल्ल पटेल सारखे सांगायचे की या निवडणुकीत आपले पक्ष टिकणार नाहीत, वाजपेयींना पर्याय नाही, आपण सगळेच भाजपमध्ये जाऊयात, परंतु आम्ही याला नकार दिला. शेवटी त्यांना तुम्ही जा म्हणून सांगितलं, असं शरद पवारांनी मोठा गौप्यस्फोट केलाय. अशा प्रकारच्या विविध बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news. आणि हो, बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत होता Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.